नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामधील निफाड, मनमाड, कोपरगाव, येवला, मालेगाव या भागाला आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. तर काही ठिकाणी नाशिकमध्ये ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर येथील अमळनेर, पारोळा, पाचोरा, जळगाव, जामनेर, भुसावळ या भागाला आज पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामध्ये न्हावी, रावेर या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील कन्नड, सिल्लोड, चिखली, त्यासोबतच अंबड या भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. जालना जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये अंबड, परतूर, जिंतूर या भागांचा समावेश आहे. येथे आज आपल्याला पावसाची शक्यता हवामान विभागाने सांगितलेली आहे. त्यासोबतच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की अकोल्यामध्ये आज काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच लागून असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील मोझरी, आर्वी, आष्टी, अचलपूर या भागामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता जोरदार अशी दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल, सावनेर, रामटेक, मौदा या भा तुमसर या भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या आपल्याला पडताना नागपूरमध्ये दिसणार आहेत. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसत असेल की अमरावतीमध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. लागूनच असलेल्या यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आज वर्तवलेली जात आहे. यवतमाळमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस दुपारून पडताना दिसू शकतो. दुपारच्या सुमारास पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहिलं गेलं चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण आज दिसत आहे. वाशिम जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत. परभणीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नांदेड जिल्ह्याला सुद्धा काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी आज आपल्याला पडताना दिसणार आहेत. हवामान विभागाने नांदेडमध्ये सुद्धा काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणाचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की लातूरमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसणार आहेत. बीड जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांमध्ये सुद्धा आज पा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरीसुद्धा आपल्याला पडताना दिसणार आहेत. हवामान विभागाने तसा अंदाज या भागाला सुद्धा पावसाचा दिलेला आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये पाहिलं गेलं तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, राळेगण, पाथर्डी या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. त्यासोबतच घोडेगाव, संगमनेर, राहुरी, श्रीरामपूर या भागांना सुद्धा पावसाची शक्यता आज जोरदार अशी वर्तवलेली आहे. येथे सुद्धा आज दुपारून पावसात तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. लागूनच असलेल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड, मंचर, शिरूर या भागांमध्ये आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणात पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पुण्याच्या लागत असलेल्या काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड, महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड या भागाला पावसाची शक्यता आज वर्तवलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही भागांना पावसाची शक्यता आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कोल्हापूरमध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पडताना आज दिसणार आहे. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज काही प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. येथे सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस काही भागांमध्ये आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आपल्याला आज काही प्रमाणामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई, विरार या भागांचा समावेश आहे. येथे आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसतील, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस या भागांना पडताना दिसणार आहे. एकंदरीत राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार आज पाऊस असा पडताना दिसणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.